नमस्कार. येत्या 19 सप्टेंबरला गुरुवारी आपल्या मावळ तालुक्यातील काने गावात उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी महाआरोग्य शिबिराची सुरुवात करतोय. या शिबिरामध्ये माझ्या मावळ तालुक्यातील वडीलधारी माता भगिनी, सहकारी बांधवांना वेगवेगळ्या शस्त्रक्रिया, शारीरिक उपचार मिळण्याबाबत आणि त्याचबरोबर ज्या काही तपासण्या करायच्यात या देखील मोफत मिळाव्या याकरता या शिबिराचं आपण आयोजन केलं आहे. हृदयाच्या शस्त्रक्रिया असेल, अपेंडिक्स, हर्निया, पित्ताशयातील खडे, मोतीबिंदू, गुडघा, मूतखडा, मणक्याच्या शस्त्रक्रिया, कान, नाक, घसा किंवा इतर देखील ज्या काही शस्त्रक्रिया आहेत या देखील आपण योजनेच्या माध्यमातून मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर MRI असेल, CT scan, sonography, X-ray हे देखील आपल्याला मोफतपणानं त्या ठिकाणी मिळणार आहेत. रक्त तपासणी, चष्मे, औषधे, श्रवणयंत्र हे देखील या योजनेच्या माध्यमातून माझ्या जनतेला मोफत मिळावा हाच आमचा या शिबिराचा प्रयत्न आहे. आणि म्हणून माझ्या तालुक्यातील सर्व जनतेला आव्हान करायचं आहे की आपण या शिबिरामध्ये सहभागी व्हावं. परंतु सहभागी होत असताना हे शिबिर साधारणतः 19 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामध्ये आपण गावनिहाय या शिबिरामध्ये नागरिकांना ने आण करण्याची देखील व्यवस्था करतोय. त्यामध्ये गुरुवारी देहू शहर व आंदर मावळातील काही गावं, शुक्रवारी पवन मावळ व काही आंदर मावळ या भागातील गावं असणार आहेत. शनिवारी वडगाव शहर ते आपल्या हायवे रोडचे संपूर्ण गावं, मग काने, साते, ब्राह्मणवाडी, मोहितेवाडी, जांभूळ, कामशेत, खामशेत, चिखालसे, आयरवडे या भागातील गावं साधारणतः शनिवारी असणार आहेत. रविवारी एक दिवस सुट्टी आणि सोमवारी पवन मावळातील काही गावं, तर त्याचबरोबर पवन मावळातल्या वरच्या भागातील म्हणजे आपल्या धरण भागातील काही गावं अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी बोलवले आहेत. मंगळवारी देखील नाणे मावळ आणि पवन मावळ या भागातील गावं असणार आहेत. बुधवारी पवन मावळ, नाणे मावळ आणि अंदर मावळ अशा भागातली गावं आहेत. गुरुवारी देखील त्याच पद्धतीनं शुक्रवारी लोणावळा शहर आणि लोणावळा शहराच्या लगतल्या असलेली वळकाईवाडी असेल, औंढ, औंडोली, कुसगाव, कार्ला या भागातील काही गावं आहेत आणि शनिवारी तळेगाव दाभाडे शहर आणि देहूरोड शहर अशा पद्धतीनं गावनिहाय आपण प्रत्येक विभागातील नागरिकांना जाण्याची येण्याची देखील व्यवस्था केली आहे. आपण गावनिहाय हे शिबिर घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला तिथं शक्ती प्रदर्शन करायचं नाही आहे. आलेल्या प्रत्येक व्यक्तीला व्यवस्थित उपचार मिळाले पाहिजे, त्याच्या तपासण्या देखील योग्य त्या झाल्या पाहिजे आणि ह्या सुविधा प्रत्येकाला उपचाराच्या माध्यमातून मिळाल्या पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. म्हणून मावळ तालुक्यातील माझ्या जनतेला आवाहन करतो, या आरोग्य शिबिरामध्ये आपण सहभागी व्हावं. ज्या काय तपासण्या असतील, जे काय उपचार असतील, हे उपचार देण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. मावळ डेव्हलपमेंट फाउंडेशन, ज्येष्ठ नागरिक संघ असेल, माझा कुलस्वामिनी महिला मंच आहे आणि इतर देखील संस्था यामध्ये सहभागी होत आहेत. विठ्ठल परिवार देखील यामध्ये सहभागी आहे. अनेक हॉस्पिटल नामांकित यामध्ये सहभागी होत आहेत. आपल्याला ज्या ठिकाणी उपचार घ्यायचा आहे, जिथं योग्य वाटेल त्या ठिकाणी आपल्याला उपचाराची देखील व्यवस्था या शिबिराच्या माध्यमातून केली जाणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण या शिबिरामध्ये अवश्य यावं. आपल्या आरोग्याकरता आणि आपल्या उपचाराकरता जे काही आम्हाला चांगलं काम करता येईल, जो काही दिलासा तुम्हाला देता येईल, तो देण्याचाच या शिबिरामधून आमचा उद्देश आहे. धन्यवाद.